त्या दादानी सरप्रायझिंग एक गोष्ट आश्चर्यकारक सांगितलेली. तर तो सोलापूरवरून आपल्याकडे आलेला आहे. कमी वयामध्ये, अवघ्या पंचवीस वयामध्ये paralysis चा अटॅक आलेला आहे. तंबाखू, गुटखा, गोवा काय व्यसन होतं का? तर ह्या दादाला काही व्यसन नव्हतं. तर त्या दादानी सरप्रायझिंग एक गोष्ट आश्चर्यकारक सांगितलेली. ती गोष्ट म्हणजे तो दादा असं म्हणतोय की मी वडापाव, भजीपाव किंवा बाहेरचे तळलेले पदार्थ, फास्ट फूड ह्या गोष्टी मी खात होतो. एका चांगल्या कंपनीमध्ये तो जॉबला सुद्धा होता, परंतु चुकीच्या आहारक्रियेमुळे ह्या दादाला paralysis झालेला आहे. मुद्दामून मी या दादाचा चेहरा तुम्हाला दाखवत नाही, परंतु आजच्या समाजाला मला जागृत करण्यासाठी सांगायचं आहे की आपण ज्या ठिकाणी बाहेरचे पदार्थ खातो तर ते खरंच आपल्यासाठी घातक आहेत का, ते खरंच आपल्यासाठी चांगले आहेत का, याचं कुठंतरी सिंहावलोकन केलं पाहिजे. फक्त ह्याला व्यसन मानू नका. दारू, तंबाखू, गोवा, गुटखा हे तर व्यसन आहेच, परंतु चुकीच्या पद्धतीने आहार हा सुद्धा आपल्यासाठी खूप मोठा घातक ठरू शकतो, याचं चिंतन करा. रामकृष्ण हरी.